अरे या नार्वेकर बैलचं करायचं काय? अरे या नार्वेकर बैलाचं करायचं काय?
नार्वेकरच्या बैलाला, नार्वेकरच्या बैलाला. ओ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो.
अरे या नार्वेकर बैलचं करायचं काय? अरे या नार्वेकर बैलाचं करायचं काय?
नार्वेकरच्या बैलाला, नार्वेकरच्या बैलाला. ओ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो.
आज या ठिकाणी तुम्ही नेमकं काय आंदोलन केलं?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबाच्या गटाच्या वतीनं काल जो विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकरांनी जो निकाल दिला त्याचा आम्हाला अपेक्षितच होतं की हे आमच्या विरोधात निकाल देतील, परंतु हे दुर्दैव आहे की एक विधानसभेचा अध्यक्ष अशा प्रकारचे ज्या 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 लोकांनी पक्ष काढलेला आहे त्या पक्षांच्याच पक्ष फोडून दुसऱ्या पक्षाला दिल्या जात आहे. एक नार्वेकर एक अध्यक्षाचा पदाचा दुरुपयोग करत आहे. ते केंद्र सरकारचं बाहुलं बनून ते दोघं जसं उद्धव साहेबांचा पक्ष फोडून संग त्यांनी शिंदे गटाला दिला, तसाच आमचा आदरणीय ह्या देशाचे लोकनेते शरद पवार साहेबांचा पक्ष त्यांनी अजितदादाच्या गटाला दिला. आम्ही त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. पहिले तर नार्वेकरांनी ह्या राज्यात कायदा सुव्यवस्थेबाबत सरकारला धारेवर धरायला पाहिजे होतं, परंतु अशा प्रकारचं कुठलं कारण या जळगाव जिल्ह्यातच नाही तर पूर्ण Maharashtra त अनेक प्रकारच्या समस्या आहे, त्या समस्याकडे दुर्लक्ष करून गुंडाराज चालू या ठिकाणी सर्रास त्या गुंडाराजला हे नार्वेकर पाठिंबा देत आहे. जर आम जळगाव जिल्ह्यातले नाही तर पूर्ण Maharashtra तील जनतेला न्यायाची अपेक्षा आहे, परंतु असा कुठल्या प्रकारचा न्याय मिळत नाही. अशा गुंडाराजाला नार्वेकर पाठिंबा देत असेल आणि पक्ष फोडून दुसऱ्या पक्षाला देत असेल तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.